या ठिकाणी उपस्थित लोकनियुक्त सरपंच वैशालीताई, आपलं घाणे साहेब, आमचे शाळा सरपंच समितीचे अध्यक्ष आणि माजी सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत.
सरपंच. अरे आतमध्ये या ना.
या शाळेचे सर सर आपलं पवार सर, इकडे वंदनाताई, माझे मित्र अशोक दोडी आणि या ठिकाणी सगळे माझे माजी विद्यार्थी.
पवार सर.
मी काही तर भाषण द्यायला उभा नाही, शिकवा. आणि आता माझं कोणी ऐकणार पण नाही,
ऐकणार ऐकणार.
असं एक एक छोटी छोटी मुलं आज माझ्यासमोर एवढी मोठी उभी आहेत, इथं बसली आहेत, हे बघून मी अगदी भारावून गेलेले आहे. माझ्या तोंडून मला काय बोलावं हेच काय सुचत नाही. फार इच्छा होती की सगळे आपण एकत्र येऊ. माझ्या पण मनात हाच प्रश्न होता की आपण सगळे एकत्र एक दिवस एकत्र येऊ, पण कोण कुठे गेला. ते म्हणतात ना का एका ठिकाणी सगळे पक्षी जमा होतात आणि सकाळ झाल्यानंतर दूर कुठेतरी ते पक्षी निघून जातात आणि असे चुकले मुकलेले पक्षी आज या ठिकाणी आलेत. अतिशय मला आनंद झाला. मला वाटतं मी इथं सतरा बारा एकोणीसशे नव्याण्णव आणि ही माझी पहिली शाळा, आणि ही शाळा मी दोन वर्षा अगोदरच बुक केलेली होती. सर कशी बुक केली जाते तुम्हाला? मी जव्हारला डी एला होतो. आम्ही सहज हनुमान पॉईंटला फिरायला यायचो. माझे मित्र सगळे, आम्ही एकाच, आता इथं धोडी साहेब आहे माझ्याबरोबर, आम्ही एका हॉस्टेलला होतो आणि त्यांना माहिती आहे माझे कोण कोण मित्र होते. आम्ही फिरायला यायचो त्या हनुमान पॉईंटला. तर त्या ठिकाणून हा परिसर सहज दिसतो. तर रात्री नेमकी हा जो गाव जरा चांगला होता, नक्की या गावच्या ना लाईटी जरा चांगल्या दिसायच्या रात्री. तर तिथून मी माझ्या मित्रांना सांगायचो की मला मी आपण डी एड झाल्यानंतर, शिक्षक झाल्यानंतर पहिली शाळा मला त्याच गावात मिळायला पाहिजे. आणि झालं, मी पूर्ण डी एड पण झालो. डी एड झाल्यानंतर अचानक आम्हाला शाळा वाटल्या. शाळा वाटल्यानंतर नेमकी मला विक्रमगड तालुका मिळाला. तेव्हा मी माझ्या डोक्याला हात लावलेला. मित्रांना मी चॅलेंज दिली होती की मला तोच गाव भेटला पाहिजे आणि नेमकी मला विक्रमगड दिला, विक्रमगड तालुका दिला. आणि मग मित्र मला हसायला लागले, काय तू सांगत होता ना तो गाव पाहिजे म्हणून तुला. तर थोड्या अर्ध्या तासांनी काय झालं बघा, विक्रमगडला एक शिक्षक होता, त्याला नेमकी ही शाळा भेटली होती. आणि अचानक मला आतमध्ये ऑफिसमध्ये बोलवलं आणि सांगितलं, आपलं ते कोणतरी एक महाजन सर होते, ते सांगितले अरे तू कुठला होतो पळसोंड्याचा, मग असं करणार तुला पवारपाडा घे, तुला घरी जायला सोपं होईल होतो जवळ कोकरखांडवरून. आणि योगायोग खरोखरच त्यावेळेस मला ही शाळा मिळाली. आणि जेव्हा इथं मी आलो, जरा नवीनच होतो, थोडासा जस्ट लागले, त्याच्यामग आल्यानंतर इथं मला वाटतं भोईर सर होते, राऊत सर होते. आणि आल्यानंतर थोडंसं मी वावरलो की आता आल्यानंतर काय करायचं, इथं राहायचा प्रश्न, कुठं राहू काय नाही. पण मला मी धन्यवाद मानतो या गावातल्या लोकांचं की मला त्यांनी राहण्यासाठी इथं जागा दिली. खूप खूप मी आभारी आहे त्यांचा. मला ती जेव्हा आठवण काढतो ना त्यांची, कारण मला काही समजत नव्हतं काय काय करून काय नाही. तेव्हा मला अक्षरशः या गावातल्या लोकांनी इथं राहायला जागा दिली. मी त्यांचा आभारी आहे, त्यांचा मी धन्यवाद मानतो. आज या ठिकाणी उपस्थित आता एकटा राहिल्यानंतर काय परिस्थिती होते हे मला जाणलं होतं. तर अक्षरशः सर इथल्या मुलींनी मला विहिरीवरून पाणी आणून दिलं आणि मला आपली इथं सुनीता आहे, एक आपले ती शशिकला होती, अशा मुलींनी मला पाणी आणून आणि माझं त्या ठिकाणी अगदी चांगलं व्यवस्थित केलं. जेवायचा प्रश्न जेवायचा प्रश्न हा एक होता. तो अक्षरशः मला दररोज कोणत्या ना कोणत्या घरी जेवायला बोलवलं जायचं. एवढी खूप मदत मला केली, खूप मदत केली. मी खूप त्यांचा आभार आहे. आमच्या पोराची जेव्हा डिलेवरी इथं होती या ठिकाणी, तेव्हा माझ्याजवळ कोणी आईबाप नव्हता, कोणी नव्हता. बिचारा ते बांबेरी नाजी, आपले गडगी नाजी, त्या जाधवी नाजी, आम्ही त्या सगळ्या बिचाऱ्या कशा माझ्या आईसारख्या धावून आल्या आणि ते अगदी माझ्या त्या पोराची डिलिव्हरी व्यवस्थित पार पाडली. ते नाही नाही ते सांगू मी रात्री रात्रभर झोपलो नाही त्या आठवणीनं, कारण अशी परिस्थिती खरोखरच माझ्यावर आली होती. पण या गावकऱ्यांनी मला खूप त्या ठिकाणी हे केले. आता मी वळतो माझ्या विद्यार्थ्यांकडे. आता तुम्ही आमचं सगळं सांगून टाकले, त्याच्यामुळे आता सांगायची गरज नाही, बरोबर ना? नक्कीच शिक्षक हा थोडासा रागीट असतो, थोडासा मार पण देतो. योगेश योगेश त्या दिवशी पण मला सांगितलं, सर मला तुम्ही पंचेचाळीस छड्या दिल्या होत्या ना, अजून आठवतात. नक्कीच बरोबर. शिक्षक हा आपल्याला मारतो, त्याच्यामागे त्याचा उद्देश हा चांगला असतो, बरोबर ना? सगळ्यांना माहिती आहे की चांगला उद्देश असतो की त्याला जो मार बसतो. आजही माझे विद्यार्थी योगेश, आजही माझे विद्यार्थी मला पाहिलं ना का पळून जातात, म्हणजे अजून तोच दरार आहे, अजूनही तोच दरार आहे. खूप घाबरतात मला. गेल्यानंतर सगळेजण वर्गात हजर असतात, अजूनही आहे तसं. म्हणजे मी मारणं सोडून नाही दिलं, अजून मारतोय. जरी शासन जरी जरी शासनानं शिक्षणावर आपला शिक्षेवर बंदी केली ना तर मी मारतो. कोणी पालक येत नाही माझ्यावर, कोणी येत नाही, कोणी नाही. पेंढारशेतला होतो तिथं पण कोणी पण एकही पालक माझ्या जवळ आला नाही, सर तुम्ही आमच्या पोराला मारला.
त्या दिवशी आमचे सोमनाथ टोकरे अचानक त्यांची भेट झाली आमच्या शाळेमध्ये. आल्यानंतर सोमनाथनी मला अगदी एक मिनिट अशी मिठी मारली होती. माझे विद्यार्थी समोर बसले होते. पोरं हे झाले की कोण आहे नेमकी, सराला येऊन मिठी मारतोय त्याला. योगेश आपला सोमनाथ माझ्या एक मिनिट मिठीमध्ये होता. खरंच ते गुरु शिष्याचं काय नातं असावं. किती किती माझ्या मुलाने एवढा आनंद झाला, सर कोण होते ते? अरे म्हणा माझा विद्यार्थी होता तो. सर म्हणतो एवढं प्रेम तुमचं दोघांचं एकमेकांवर. हो बरं, कारण मी त्याला तसं घडवलंय आणि त्याला मी तसं शिक्षण दिलं म्हणून त्याच्या मनात असेल की माझ्या गुरुजीने मला शिकवलं. आता प्राथमिक जे शिक्षण आहे हे खूपच महत्त्वाचं आहे, हे तुम्ही या ठिकाणी सगळ्यांनी सांगितलं आणि खरोखर चांगलं आहे की आजपर्यंत आपण बघतो. आता हा जो कार्यक्रम ठेवला आहे हा कार्यक्रम शक्यतो जी मुलं ठेवतात ना, एक तर कॉलेजच्या मुलांचं जे कॉलेजची मुलं ठेवतात, कोणीतरी दहावी बारावीची मुलं ठेवतात व त्यांच्या शिक्षकांना त्या ठिकाणी बोलवतात. पण आज आम्हाला एक विशेष वाटतं की प्राथमिक शिक्षण दिलेल्या शिक्षकाला मुलांनी असा कार्यक्रम ठेवणं खूप ही माझ्यासाठी त्या ठिकाणी एक आपला एक गुरुदक्षिणाच मला दिलेली तुम्ही या ठिकाणी. नक्कीच गुरुदक्षिणा ही तुमच्याकडून आज माझी मला दिलेली गुरुदक्षिणा. पुरस्कार भरपूर मिळतात, भरपूर पुरस्कार मिळतात. रंधासाहेब मला दोन हजार सहा सालीच म्हणत होते, सर तुम्हाला ना एक आदर्श शिक्षक पुरस्कार दे सांगितलं, सर फाईल टाका तुम्ही. मी कारण त्याच्यावेळी मला वाटतं सभापती होते, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं सर तुम्हाला आदर्श पुरस्कार देतो. मी साहेबांना सांगितलं सर नको, मला काय आदर्श पुरस्कार नको. त्याच्यानंतर ऑफिसला आता मला वीस वर्ष बावीस वर्ष झाले, ऑफिसनं मला किती वेळा सांगितलं सर फाईल द्या, फाईल द्या, तुम्हाला आदर्श पुरस्कार देतो, नाही घेतला. पण आज मला सगळ्यात जगातला सर्वोत्तम एक पुरस्कार या ठिकाणी माझ्या विद्यार्थ्यांनी दिला. सर्व सगळ्यात मोठा पुरस्कार आज मला या ठिकाणी मिळाला. तर धन्यवाद मानतो की तुम्ही या ठिकाणी मला बोलवलं, त्या ठिकाणी माझं एक मान दिला, मला एक सन्मान केला, माझा सत्कार केला आणि तो पण सपत्नीक. कारण आदर्श पुरस्कार आदर्श पुरस्कार सपत्नीक दिला जातो आणि योगायोग की आज मला तो पुरस्कार या ठिकाणी तुम्ही दिला, खूप खूप धन्यवाद. आज मी पेंढारशेतला असताना पेंढारशेतची लोकही आता त्या दिवशी वन बदलून झाला, अचानक मला त्या कोंडीच्या नदीवर काही पालक भेटले, सर असं करा ना परत या ना आमच्या शाळेवर. अजूनही अजूनही ते बोलवतात, सर तुम्ही आमच्या शाळेवर याच याच म्हणजे याच. कारण त्यांना माहीत आहे सरांचं शिक्षण कसं आहे, मुलं कसे, त्या ठिकाणची मुलं पेंढारशेतच्या गावातली मुलं पूर्ण या जे आपलं पवारपाडा केंद्र आहे त्यातली सर टॉपमध्ये पोरं होती. म्हणजे कुठलाही कार्यक्रम असायचा चला पेंढारशेतला. आजही मी भोकरीच्या पाड्याला आहे, म्हणजे माझं जे शिक्षण हे अजूनही तसंच आहे.
भरपूर झालं, पण अजूनही शिक्षण तसंच आहे. आज माझी वीस मुलं आहेत, वीस मुलांपैकी पंधरा ते सोळा मुलं चांगली अस्खलित इंग्रजी वाचतात, चांगले चांगल्या पद्धतीने वाचतात, अतिशय सुंदर पद्धतीने वाचतात. मागे एक पेंढा एक पालक भेटला होता सहज रस्त्याला. सर.